नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Pension अपडेट, निवृत्तीवेतन व उपदानाचे निर्धारण व प्राधिकरण करण्याबाबतचे वेळापत्रक दर्शवणारे विवरणपत्र या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता निवृत्ती वेतन व उपदानाचे निर्धारण व प्राधिकरण करण्याबाबतचे वेळापत्रक कशा पद्धतीने आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Pension निवृत्ती वेतन व उपदानाचे निर्धारण व प्राधिकरण करण्याबाबतचे वेळापत्रक दर्शवणारे विवरणपत्र. पहा update, statement showing the scheduled for determination and authorization and pension of pension and gratuity. सरकारी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्ती वेतनानंतर वेळेवर Pension लाभ मिळत नाही. यामुळे निवृत्ती वेतन व उपदानाचे निर्धारण व प्राधिकरण करण्याबाबतचे वेळापत्रक दर्शवणारे या ठिकाणी वेळापत्रक दर्शवणारे विवरणपत्र या सविस्तर व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. बघा, निवृत्ती वेतन विषयक कागदपत्र तयार करण्याचे काम हाती घेणे. नियम एकशे वीस नुसार नियत वयोमान सेवानिवृत्तीच्या तारखेच्या दोन वर्ष अगोदर हे काम करता येतात. तसेच सेवेची पडताळणी व सेवा पुस्तकातील उणीवा भरून काढणे व निवृत्ती वेतनार्ह वेतनाची परिग परिगणना करण्याचे काम हे सेवानिवृत्तीच्या दिनांकापूर्वी आठ महिने अगोदर हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे. बघा, नमुना सहाचा भाग एक पूर्ण करणे. सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या सहा महिने अगोदर हे काम पूर्ण करणे आवश्यक असल्याचे नियम एकशे बावीसमध्ये नमूद आहे. तसेच शासनाला येणे असणारे रकमांचा तपशील महालेखापालाला पालांना कळविण्याचे काम सेवानिवृत्तीच्या तारखेच्या दोन महिने अगोदर पोहोचणे आवश्यक असल्याचे नियम एकशे चोवीसमध्ये नमूद आहे. बघा कशा पद्धतीने या ठिकाणी नमुना सहाचा भाग एक पूर्ण करणे. त्यानंतर आहे निवृत्ती वेतनाचे प्रदान. शासकीय कर्मचारी आस्थापनेवर असण्याचे बंद होईल त्या तारखेपासून निवृत्ती वेतन प्रदेय होईल. तसेच उपदान प्रदान करणे, महालेखापालांनी निर्धारित केलेली व कळविलेली उपदानाची रक्कम शासनाला येणे असलेली कोणतीही रक्कम शासनाला येणे असलेली कोणतीही रक्कम समायोजित केल्याच्या नंतर कार्यालय प्रमुखाने सवितरित करावी असे नमूद करण्यात आले आहे. याबाबतचे सविस्तर विवरणपत्र पुढीलप्रमाणे जाणून घेणार आहोत. बघा, तुमच्या समोर विवरणपत्र आहे. निवृत्ती वेतन आणि उपदानाचे निर्धारण व प्राधिकरण करण्याबाबतचे वेळापत्रक दर्शवणारे विवरणपत्र.
पहिला आहे बघा कार्यवाही निश्चित केलेला कालावधी. निवृत्ती वेतन विषयक कागदपत्रे तयार करण्याची जबाबदारी असणाऱ्या या कार्यालय प्रमुखाने करावयाची कार्यवाही, महाराष्ट्र नागरी सेवा नियम. त्यानंतर निवृत्ती वेतन विषयक कागदपत्र तयार करण्याचे काम हाती घेणे, नियत वयोमान सेवानिवृत्तीच्या तारखेच्या दोन वर्ष अगोदर म्हणजे नियम एकशे वीस. त्यानंतर अ सेवेची पडताळणी, ब सेवा पुस्तकांमधील उणीवा भरून काढणे आणि क म्हणजे निवृत्ती वेतनार्ह वेतनाची परिगणना. सेवानिवृत्तीच्या दिनांकापूर्वी आठ महिने अगोदर हे काम पूर्ण करणे आवश्यक आहे. नियम एकशे एकवीस. बघा नमुना सहाचा भाग एक पूर्ण करणे, सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या सहा महिने अगोदर हे काम या ठिकाणी पूर्ण करणे आवश्यक आहे. नियम एकशे बावीस. निवृत्ती वेतन विषयक कागदपत्र महालेखापालाकडे पाठवणे म्हणजे नमुना पाच ते सहा यथोचित व अद्ययावतरित्या पूर्ण करून नमुना सातच्या आवरणपत्रासह व यथोचित अद्ययावतरित्या पूर्ण केलेल्या सेवा पुस्तकांसह. बघा सेवानिवृत्तीच्या दिनांकाच्या सहा महिने अगोदर महालेखापालाकडे पाठवणे आवश्यक आहे. त्यानंतर पाचवा मुद्दा आहे महालेखापालाकडे निवृत्ती वेतन विषयक कागदपत्रे पाठवण्यात आल्यानंतर निवृत्ती वेतनाशी संबंधित अशी कोणतीही घटना महालेखापालांना कळवणे. बघा त्यानंतर आहे या ठिकाणी पाहू शकता तत्पर कळवले सत्वर कळवले पाहिजे, नियम एकशे तेवीस. त्यानंतर आहे शासनाला येणे असलेल्या रकमांचा तपशील महालेखापालांना कळवणे, अशी माहिती सेवानिवृत्तीच्या तारखेच्या दोन महिने अगोदर पोहोचवणे आवश्यक आहे. नियम एकशे चोवीस. महालेखापालांना सातवा आहे महालेखापालांना शासनाला येणे असलेल्या या रकमांचा तपशील कळवण्यात आल्यानंतर शासनाला येणे असलेली आणखीन कोणतीही रक्कम अशी माहिती सत्वर महालेखापालांना कळवणे आवश्यक आहे. नियम एकशे पंचवीस. ज्या प्रकरणी निवृत्ती वेतन विषयक का कागदपत्रे विहित कालावधीत महालेखापालाकडे पाठवणे शक्य होत नाही किंवा महालेखापालांनी काही आक्षेप घेऊन कागदपत्रे कार्यालय प्रमुखाकडे परत पाठवले आहेत आणि महालेखापालाकडून निवृत्ती व निवृत्तीवेतन प्रदान आदेश, उपदान प्रदान आदेश सेवानिवृत्तीच्या तारखेच्या एक महिनापूर्वी निर्गमित होणे शक्य नसेल त्या प्रकरणी बघा कार्यालय प्रमुख सहा महिन्यांसाठी शंभर टक्के तात्पुरते निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान मंजूर करील. हा कालावधी महालेखाच्या सल्ल्याने आणखीन सहा महिन्यांनी वाढवता येते. जर उपरोक्त कालावधीत अंतिम निवृत्ती वेतन निर्धारित करणे शक्य होत नसल्यास उपलब्ध अभिलेखाच्या आधारे अंतिमरित्या निर्धारित करणे महालेखापालावर बंधनकारक आहे. बघा नियम एकशे सव्वीस शासन निर्णय वित्त विभाग नियम नियम तीन एकशे सव्वीस सात. त्यानंतर आहे नववा, विभागीय किंवा न्यायिक कार्यवाही प्रलंबित असेल त्या त्या प्रकरणी तात्पुरते निवृत्ती वेतन मंजूर करणे. अशा प्रकरणी सहा महिन्याच्या कालावधीकरिता कार्यालय प्रमुख तात्पुरते निवृत्ती वेतन मंजूर करेल. हा कालावधी महालेखापालाच्या संमतीने विभागीय किंवा न्यायिक कार्यवाही पूर्ण होईपर्यंत वाढवता येईल. दुसरा आहे विभागीय किंवा न्यायिक कार्यवाही पूर्ण होईपर्यंत आणि अंतिम आदेश दिले जाईपर्यंत. नियम एकशे तीस. बघा कशा पद्धतीने अपडेट आहे.
त्यानंतर दहावा मुद्दा आहे महालेखापालाकडून निवृत्ती वेतन निवृत्ती वेतन आणि उपदानास प्राधिकृती. बघा, एकटू एकूणच निवृत्ती वेतनविषयक कागदपत्रे मिळाल्यानंतर महालेखापालांनी आवश्यक ती तपासणी केल्यानंतर निवृत्ती वेतन प्रदान आदेश आणि उपदान प्रदान आदेश सेवानिवृत्तीच्या तारखेपूर्वी जास्तीत जास्त एका महिन्याच्या आत या ठिकाणी निर्गमित केली पाहिजे. नियम एकशे सत्तावीस एक. त्यानंतर पाहू शकता अकरावा मुद्दा काय सांगतोय, निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकाऱ्यांनी निवृत्ती वेतन विषयक लाभाच्या धनादेशाचे प्रदान करणे. निवृत्ती वेतन संवितरण प्राधिकाऱ्यांनी विभाग कार्यालय प्रमुखाकडून निवृत्ती वेतन विषयक लाभासंबंधीचे देयके प्राप्त होताच त्यावर त्वरित कार्यवाही करून योग्य त्या रकमाचे धनादेश संबंधित निवृत्ती वेतन विषयक लाभाच्या रकमा ज्या दिनांकास प्रदेश या ठिकाणी प्रदेय होत असतील तो दिनांक धनादेशावर संबंधित कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीच्या तारखेपूर्वी विभाग कार्यालय प्रमुखाच्या स्वाधीन करावेत. शासन परिपत्रक वित्त विभाग दिनांक आठ जुलै दोन हजार दोन. बघा, निवृत्ती वेतनाचे प्रदान शासकीय कर्मचारी आस्थापनेवर असण्याचे बंद होईल त्या तारखेपासून निवृत्ती वेतन प्रदेय होईल. नियम एकशे शेहेचाळीस. निवृत्ती वेतन प्रदान करणे. महालेखापालाकडून अधिदान व लेखा अधिकारी मुंबई कोषागार अधिकारी यांना संबोधित केलेले पत्र हे प्राप्त झाल्यानंतर निवृत्ती वेतन बँकेकडून घेण्यापूर्वी प्रथम निवृत्ती वेतन घेण्यासाठी धारकाने जातीने कोषागारात या ठिकाणी हजर राहिले पाहिजे. महाराष्ट्र कोषागार नियम. बघा, उपदान प्रदान करणे. महालेखापालांनी निर्धारित केलेली व कळवलेली उपदानाची रक्कम शासनाला येण असलेली कोणतीही रक्कम समायोजित केल्यानंतर कार्यालय प्रमुखाने या ठिकाणी संवितरित करावी. नियम एकशे सत्तावीस. निवृत्ती वेतन उपदान कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान करण्यास प्रशासकीय कारणास्तव विलंब झाल्यास त्यावर व्याज प्रदान करणे. निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान ते देय इत्यादीच्या तारखेपासून सहा महिन्यानंतर उपदानाचे प्रदान सेवानिवृत्तीच्या तारखेपासून तीन महिन्यानंतरच्या करण्यात आल्यास तीन महिन्यानंतरच्या कालावधीसाठी सर्वसाधारण भविष्य निर्वाह निधीच्या ठेवीवर लागू असलेल्या या व्याजदरांप्रमाणे व्याज देण्यात यावे. मात्र विलंबनास जबाबदार असलेल्या कर्मचाऱ्यांवर जबाबदारी निश्चित करून म ना नियम एकोणीसशे ब्याऐंशीचा नियम या ठिकाणी एकशे एकोणतीस व एकशे एकोणतीस व याप्रमाणे शिस्तभंगाची कार्यवाही करण्यात यावी व व्याजाची रक्कम संबंधित वसूल संबंधिताकडून वसूल करण्यात यावे. बघा, शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक पाहू शकता से नियत दिनांक चोवीस चार एकोणीसशे पंच्याण्णव. एकूणच अशा पद्धतीने टीप देखील पाहू शकता. बघा, एकूणच या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे व एकूणच या ठिकाणी या सर्व शासकीय एकूणच निवृत्ती वेतन व उपदानाचे निर्धारण प्राधिकरण करण्याबाबतचे हे वेळापत्रक दर्शवणारे विवरणपत्र काय आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.